जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या संकल्पनेतून तसेच मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील ऐतिहासिक खाम नदीचे पुनर्वसन करण्यात येत असून लवकरच नदीचे रुपडे पालटणार आहे. तसेच नदीला गतवैभव देखील प्राप्त होणार आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, पाणी स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि इकोसत्व या सेवाभावी संस्थेच्या नताशा जरीन, गौरी मिराशे यांच्या प्रयत्नातून नदीला गतवैभव प्राप्त होत आहे. खाम नदीला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र देसले आणि स्वच्छता विभागाचे समाजशास्त्र वैशाली जगताप, संवाद तज्ज्ञ तथा जनसंपर्क अधिकारी डॉक्टर संजय वाघ, इकोसत्वचे समन्वयक सुरेश घोरपडे, व्यवस्थापक अक्षय गणाचार्य, अम्रपाली आठवले, विजय सपकाळ यांनी नदीकाठावरील बावीस गावांमध्ये जाऊन माहिती घेतली. त्यानुसार मायक्रो प्लॅनिंग करून कामाला सुरुवात करण्यात आली. आज नदीकाठावरील सर्व गावांमध्ये स्वच्छतेच्या कामाला चांगल्या प्रकारे गती आली असून जटवाडा, ओव्हर, गोलवाडी, पंढरपूर, वळदगाव, तिसगाव, नायगाव या गावांमध्ये पावसाळ्यापूर्वी वृक्षारोपण, खोलीकरण, पिचिंगच्या कामास सुरुवात झाली आहे. आज छत्रपती संभाजीनगर ते पुणे महामार्गावरील नायगाव या ठिकाणी भेट देऊन घनकचरा व्यवस्थापन, खाम नदी खोलीकरण आणि पुनरुज्जीवन कामाची पाहणी करण्यात आली. यावेळी दुकानदारांना त्यांचा कचरा रोडवर पडू नये यासाठी दुकानसमोर दोन डस्टबिन ठेवायच्या आणि नागरिकांना त्याचा वापर करण्याच्या सूचना कराव्यात, तसेच आपल्या परिसरातील स्वच्छता ठेवण्यासाठी जबाबदारी स्वीकारावी असं आवाहन यावेळी दुकानदारांना करण्यात आलंय. दुकानदारांच्या परिसरात कचरा आढळून आल्यास त्यांच्यावर कार्यवाही करून त्यांचे दुकान परवाने रद्द करण्यात येईल असं देखील यावेळी सांगण्यात आलं आहे.